नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या उंच उंच पर्वतरांगा, पर्वतावर बर्फ, अशा या बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये लपलेल्या पिंजलेल्या कापसासारखे पांढरे शुभ्र ढग पाहून तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की हे एखाद्या युरोपमधील अत्यंत महाग आणि सर्वसामान्यांच्या खिशाला न परवडणारे स्वित्झर्लंडमधील एखादे महागडे प्रेक्षणीय स्थळ असेल. पण आज तुम्हाला मी दाखवणार आहे तुमच्या खिशाला चाट न देता स्वित्झर्लंड एवढे सुंदर आणि डोळ्यांचे पारणे फिरणारी Poland या देशातील एक प्रेक्षणीय स्थळ. याचं नाव आहे Kasprowy Wierch. हे ठिकाण टेट्रा पर्वतरांगांमध्ये आहे. आपण तेथे केबल ट्रेन घेऊन जाणार आहोत. केबल ट्रेन तिकीट्स प्राईस आणि मोर इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ट्रेन आली आणि खरंच सांगते, हा अनुभव भन्नाट होता. जणू काही आपण हवेत लटकून वर जातोय. एका दोरीच्या साह्याने एका डोंगरावरून दुसऱ्या डोंगरावर ढगांमधून मार्ग काढत ही केबल कार सर्वांना उंच उंच पर्वतरांगांवर घेऊन जात होती. केबल कार दोन टप्प्यांमध्ये पर्वतावर घेऊन जाते. पहिला टप्पा दहा मिनिटाचा असतो आणि दुसरा अराउंड दहा मिनिटाचाच असतो. असा वीस मिनिटात आपण शिखरावर जाऊन पोचतो. शिखर खूप उंचावर आहे, त्यामुळे इथलं हवामान कुठल्याही क्षणी बदलू शकतं. आम्ही वर जाताना आकाश अगदी साफ होतं, पण काही वेळातच ढग आणि नंतर पाऊस आला, म्हणून रेनकोट आणि गरम कपडे बरोबर ठेवत ठेवा. आणि आत्ता आम्ही पोचलो Kasprowy Wierch शिखरावर. इथून दिसणारा व्ह्यू खरंच शब्दात नाही सांगता येणार. ग्रुप फोटो तर बनतोच यार. इथे आपल्याला अराउंड दीड ते दोन तास टाईम भेटतो पूर्ण ट्रॅकिंग किंवा टेट्रा माउंटन व्ह्यू पाहण्यासाठी. आणि आपल्या प्रत्येक तिकिटावर ते नमूद केलेलं असतं की आपण परतीची ट्रेन किती वाजता पकडायची. आम्ही परतीचा प्रवास पण केबल कारने केला, पण इथे बरेच लोक परतीचा प्रवास पायी करताना दिसले. त्यांना वाटेवर एक अतिशय सुंदर प्रसिद्ध Morskie Oko सरोवर पाहायला भेटले. म्हणूनच निसर्गप्रेमी या ट्रेकने पायी जाण्या जाण्याचं करतात. तर कसा वाटला तुम्हाला आमचा Kasprowy Wierchचा अनुभव? तुम्हीही नक्की या ठिकाणी या आणि निसर्गाच्या खुशीत हरवून जा.
Ooh, the divine mountain of Okane Pussy shines upon. The divine mountain of Okane Pussy shines upon. The divine mountain of Okane Pussy shines upon.
Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक सुंदर प्रवासात. धन्यवाद.